तर त्याच्यामध्ये आपल्या देशातल्या लाखो लोकांनी, बायांनी, महिलांनी बलिदान दिलं होतं. तेव्हा आपल्याला पंधरा ऑगस्टला स्वातंत्र्य मिळालं होतं. हा दिवस महत्त्वाचा आहे. जसा पंधरा ऑगस्ट महत्त्वाचा आहेच, परंतु हा चौदा ऑगस्ट दिवस न विसरण्यासारखा आहे आपल्या देशातील जनतेसाठी.
भारत माता की जय. भारतीय जनता पार्टीचा वंदे मातरम, वंदे मातरम. मित्रो, चौदा ऑगस्ट या दिवशी ब्रिटिशकालीन भारताचे फाळणी झाली, विभाजन, आणि त्यामध्ये दोन देश विभागले गेले. त्यात एक पाकिस्तान आणि एक भारत अशा दोन देशांची विभागणी झाली. त्यामुळे काय झालं, बऱ्याच लोकांना स्थलांतरित व्हावं लागलं, जीवितहानी झाली. आणि ते फाळणीचे कारण म्हणजे ब्रिटिशकालीन लोकांची कूटनीती आणि मुस्लिम समाजाचे एक स्वातंत्र्य पाकिस्तानची मागणी, आणि तिसरं म्हणजे जातीय दंगली, याचा असे हे कारण होते. आणि त्याचा परिणाम असा झाला की दोन कोटी लोक जनतेला स्थलांतरित व्हावं लागलं आणि त्याच्यामध्ये राजकीय अस्थिरता निर्माण झाली. त्याच्यामुळे देशाचं खूप प्रमाणात नुकसान झालं. तर हे चौदा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस हा दिवस म्हटलं म्हणजे एक थोडं न विसरण्यासारखा दिवस आहे. तर मित्र, या अशा दिवसाचा आपण आठवण ठेवलीच पाहिजे. एवढं बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.
विषय असा आहे मित्रांनो, जसं आदरणीय प्रभाकर दादा पाटील व आदरणीय विजूभाऊ चौधरी यांनी विषय मांडलेला आहे की चौदा ऑगस्ट दिवसाचं स्मरण राहिलं पाहिजे आणि का राहिलं पाहिजे. मित्रांनो, उद्या पंधरा ऑगस्ट आहे, देशाला स्वातंत्र्य मिळणारा दिवस आहे, ज्या दिवशी आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळालेलं आहे. संपूर्ण देश, संपूर्ण राष्ट्र हा आनंदोत्सव साजरा करणार आहे. परंतु मित्रांनो, आनंद साजरा करताना जे दुःख आपल्या वाट्याला आलं होतं, ज्या जखमा आपल्या शरीराला, आपल्या हृदयाला झाल्या होत्या, ज्या वेदना आपल्या मनाला झाल्या होत्या, त्याचं स्मरण देखील असणं गरजेचं आहे. ज्या वेदना, जे दुःख आणि त्या जखमा ज्या दिवशी झाल्या, तो दिवस होता चौदा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस. त्या दिवशी आपल्या शरीराचे दोन भाग करण्याचा यशस्वी प्रयत्न काही नालायक प्रवृत्तीच्या नेते मंडळींनी स्वतःच्या वाट्याला घेतलेला होता.
मित्रांनो, हे नाकारता येणार नाही की या राष्ट्राचं सर्वोच्च पद मला भेटावं म्हणून काही नेते मंडळींनी या राष्ट्राच्या विभागणीला प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्ष अनुमती दिली. माझा जो तोडका मोडका अभ्यास आहे, जे तोडकं मोडकं वाचन आहे, यातून मला एक लक्षात आलेलं होतं किंवा लक्षात आलेलं आहे की कदाचित हे जे स्वतंत्र एकोणीसशे सत्तेचाळीसला मिळालेलं आहे, हे स्वतंत्र आपल्याला एकोणीसशे पंधराच्या आधीच मिळालं असतं जर कदाचित लोकमान्य टिळक आणि कदाचित बॅरिस्टर मोहम्मद अली जिना यांना राष्ट्रीय काँग्रेसने आपल्या काँग्रेसचं राष्ट्रीय अध्यक्षपद दिलं असतं तर. कारण बऱ्याच लोकांना माहीत नाही की हे दोघेही लोक काँग्रेसचे जन्मापासूनचे सदस्य होते, फादर बॉडीचे नेते होते आणि विद्वत्ता होती, प्रगल्भता होती, परंतु यांना पक्षाने सदैव दूर ठेवलं आणि म्हणून कदाचित म्हणून कदाचित बॅरिस्टर सारख्या जिनाला स्वतःचा स्वार्थ क्षमता आला नाही, त्याने वेगळ्या पार्टीमध्ये म्हणजे मुस्लिम लीगमध्ये आपला प्रवेश करून घेतला, मुस्लिम लीगने त्याला डोक्यावर घेतलं आणि त्याने त्या इच्छेपोटी, त्या आकाशापोटी कदाचित राष्ट्राची फाळणी व्हावी हा विषय मांडला आणि त्याला आपल्याच भारतातल्या काही काँग्रेसच्या तेव्हाच्या तत्कालीन नेत्यांनी अनुमोदन दिलं. परंतु कंसात ह्या विषय टाकणं गरजेचं आहे, स्मरण ठेवणं गरजेचं आहे की ते दोघेही मंडळी लोकमान्य टिळक त्यांच्याबद्दल तर कोणी बोलू शकत नाही, त्यांनी तर शेवटच्या प्राणापर्यंत, शेवटच्या श्वासापर्यंत अखंड भारत राहावा यासाठीच प्रयत्न केला, स्वतःचा स्वार्थ ठेवलाच नाही. परंतु मोहम्मद अली जिना आहेत ना, ते पण विद्वान होते, नाकारता येणार नाही. आणि मी का बरं म्हणतोय माहिती आहे का, कारण ते ह्या भारतभूमीमध्ये, ह्या आर्यभूमीमध्ये जन्मलेले होते आणि आर्यभूमीमध्ये जन्मलेला माणूस हा विद्वानच असणार आहे. परंतु कदाचित त्या काँग्रेसने तेव्हा जर काही थोडं बॅकफुटला येऊन या लोकांना जर पदं दिली असती, राष्ट्रीय काँग्रेसचं मोठं पद, एक राष्ट्रीय अध्यक्षपद जर दिलं असतं तर त्यांच्याकडे ज्या विजन होत्या त्या विजनाच्या माध्यमातून मला असं वाटतं एकोणीसशे पंधराच्या आधी हा देश स्वतंत्र झाला असता आणि जर झाला असता तर कदाचित हा देश अखंडच राहिला असता, कोणाच्या वाट्याला आपला स्वार्थ साध्य करण्याचं मिशन किंवा फलित येऊ शकलं नसतं. परंतु खूप वेदना होत्या या फाळणीमुळे दहा लाख लोकांना आपला जीव गमवावा लागलेला आहे, दोन कोटी जनता ही विस्थापित झालेली आहे. आणि म्हणून मी आजच्या तरुण पिढीला म्हणेल की पंधरा ऑगस्टचा आनंद उत्सव आपल्याला साजरा करायचा आहे, परंतु भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून जे स्मरण आपण करून देतो आहे की चौदा ऑगस्ट दिवस विसरू नका, कारण जोवर आपण आपल्या वाट्याला आलेली प्रतिकूलता, आपलं दुःख, आपलं संकट हे विसरणार नाही तोवर आपण आपल्या आजच्या वाट्याला आलेली अनुकूलता हातून गमावणार नाही. आणि म्हणून या दुःखाचं स्मरण ठेवा ठेवा. बघा, विजयजी चौधरी, अमोलजी शिरपूरकर यांच्या दोघांच्या सौभाग्यवती दुर्गा शिरपूरकर आणि सुवर्णाताई चौधरी या दोघं ह्या संयोजिका आहेत या आजच्या विभाजन विभीषिकाच्या कार्यक्रमाच्या. आणि प्रभाकर पाटलांनी जी मनोगत केली त्यातून आपल्याला लक्षात आलेलं आहे, या बॅनरमधून सगळ्यांना लक्षात येईल. आणि मी तालुक्यातील जनतेला आवाहन करतो की सगळ्यांनी दोन मिनिटं वेळ द्यावा, दोन दिवस आपण एक बॅनर लावणार आहे, यातून लक्षात येईल की किती मोठं दुःख होतं पंजाबमधल्या पंजाबी लोकांना, सिंध प्रांतातल्या सिंधी लोकांना, काही राजस्थानी मंडळ मंडळींना आणि महाराष्ट्रातल्या काही मराठमोळ्या मंडळींना खरोखर किती वेदना झाल्या होत्या आपली भूमाता सोडताना, आपली जागा सोडताना आपले प्राण गमवावे लागले होते. आणि म्हणून मी त्या सगळ्यांना पुन्हा एकदा त्यांचं स्मरण ठेवून भारतीय जनता पार्टीच्या वतीने पुन्हा एकदा त्या सगळ्यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो व त्या आत्मा जर वरतून बघत असतील तर आम्ही भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून त्यांना शब्द देतो की आम्ही जिथं असू, जसे असू, त्या ठिकाणी माझा भारत, आता जो भारत आहे तो कसा अखंडित राहील आणि पुन्हा कसा अखंड होईल यासाठी प्रयत्न करतो. इतकं बोलतो आणि केवळ एकच म्हणतो, भारत माता की जय, वंदे वंदे.
बोला ना, या ना इकडं. महायुती आणि.
चौदा ऑगस्ट आज विभाजन स्मृती दिन आहे. खऱ्या अर्थानं सांगायचं झालं तर तत्कालीन वेळेला चौदा ऑगस्ट हा दिवस भारताच्या इतिहासात आणि जगाच्या कार्यकाळात अतिशय वाईट दिवस म्हणून याची गणना झाली आहे. परंतु यानंतरच्या काळामध्ये आज एक नया स्व नवीन आणि एक स्वतंत्र भारत घडत असताना अनेक लोकांनी याच्यामध्ये आहुती दिल्या आहेत, हे पण आम्ही मान्य केलं पाहिजे. आज देशाचे प्रधानमंत्री आदरणीय नरेंद्र मोदीजी, त्याचप्रमाणे केंद्रीय मंत्रिमंडळामध्ये असलेले अतिशय लोकप्रिय महाराष्ट्राचे नेते नितीनजी गडकरी साहेब, अशा लोकांच्या स्वप्नामधून आज हा भारत विकसित आणि विकसनशील देशांच्या यादीमध्ये आज आम्ही पोहोचत आहोत. ही सगळ्यात आम्हाला अभिमानाची गोष्ट आहे. शेवटी एका दोनच शब्दात इतकंच सांगू शकतो का आमच्या देशात आजही जनता ज्या पद्धतीनं गुन्ह्या गोविंदानं नांदत आहे, सगळे धर्म सगळे समभावाने एकमेकांशी वागत आहे, ही राष्ट्रीय एकात्मता इथून पुढेही कुठलाही राजकीय लवलेश न लावता अशाच पद्धतीने या देशामध्ये नांदत राहिली पाहिजे. जात, धर्म, पंथ यांना कुठलाही आमच्या देशामध्ये थारा दिला जाऊ नये. शेवटी इंसान की औलाद है, इंसान बनेंगे या माध्यमातून इथून पुढे देखील आमच्यासारख्या युवकांनी, आमच्यासारख्या तरुणांनी या देशाच्या या देशाला विकसित देशांच्या यादीमध्ये आम्ही कसे जाऊ अशा पद्धतीनं आम्ही प्रयत्न केले पाहिजे.